अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आहे गणेश जयंती आणि गणेश जयंतीची काय काय सेवा करायची त्याची माहिती मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलेली आहे. त्याच्यामुळे नसेल बघितला तो व्हिडिओ तो बघा आणि मुलांकडून खरंच ही सेवा तुम्ही करून घ्या. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की मुलांकडून आपण रोज कोणती सेवा करून घ्यायची, जेणेकरून मुलांची जी अभ्यासामध्ये आहे जी प्रगती होईल, त्यांच्या बुद्धीमध्ये वाढ होईल, त्याच्यानंतर त्यांच्या मनात काही भीती असेल ती दूर होईल. तर असे बरेचसे जे श्लोक असतात किंवा मंत्र असतात हे आपण मुलांकडून रोज नित्य नियमाने त्यांच्याकडून ते म्हणून आपण घेतलेच पाहिजे, जेणेकरून त्यांच्यावर पण संस्कार चांगले पडतात, त्यांना देवाची आवड निर्माण होते आणि त्यांच्या ज्या बालपणी आपण म्हणतो जे मुलं अभ्यास करतात किंवा जे शाळेत जातात त्यांना ह्या वयामध्ये आपण जर हे मंत्र श्लोक जर शिकवले तर त्यांना पुढे खूप त्याचा फायदा होतो. त्याच्यामुळं आपण काय मुलांकडून सेवा करून घ्यायची त्याचीच माहिती आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बघा, आज गणेश जयंती आहे. गणेश जयंती आहे पण मला खूप त्याचा आनंद होतो की माझ्या मुली अशा आहेत की खरंच त्यांना महाराजांची पूर्ण आरती पाठ आहे. आपण केंद्रात जातो तर त्या शिस्तीमध्ये बसतात, म्हणजे जास्त दुसरे मुलं कसं आईला परेशान करतात, नंतर मग ते आरतीमध्ये त्यांचं मन लागत नाही, ते बाहेर खेळतात. तर माझ्या मुली तसं करत नाही, ते आरतीला बसतात. आरती त्यांना स्वतः माझ्या लहान्या मुलीलासुद्धा आरती पाठ आहे. तसं आम्ही दोघं पण सेवेकरी आहोत आणि त्याच्यामुळं तेच संस्कार त्यांच्यावर पडलेले आहेत. तर आज माझा प्रॉब्लेम होता, मला देवपूजा करता नाही आली. तर तिने सकाळी उठली ती अनुष्काने, माझी मोठी मुलगी, तिने देवपूजा केली. आज गणेश जयंती आहे म्हणून तिने गणपती बाप्पाचा अभिषेक केला, गणपती अथर्वशीर्ष म्हणून, गणेश स्तोत्र म्हणून. त्याच्यानंतर गणपती बाप्पाची आरती केली. त्याच्यानंतर त्यांना आता आपण नैवेद्यामध्ये तर काही तिला मी देऊ शकत नव्हते म्हणून तिनं फ्रूट घेतले, त्याचा नैवेद्य तिने त्याचा दाखवला. खरंच हे जे असे संस्कार आहेत ना, हे बालपणीच आपण आपल्या मुलांना जर दिले ना तर पुढे त्याचा खूप जास्त फायदा आपल्या मुलांना होतो. त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगते, रोज नित्य नियमाने तुम्ही तुमच्या मुलांकडून एक का होईना, आता मी तुम्हाला हे जे काही आजचे मंत्र सांगणार आहे त्यातून एक का होईना मंत्र तुम्ही तुमच्या मुलाकडून रोज म्हणून घ्या. त्यांना त्याची सवय तुम्ही पाडा. त्यांना जर सवय जर लागली ना, तुम्हाला नंतर सांगायचं सुद्धा त्यांना काम पडणार नाही. ते स्वतःच त्यांची जी सेवा आहे, जे काही आहे ते स्वतःच करत जातील. तर चला, तर पहिला मंत्र म्हणजे आपल्या मुलांकडून हा तुम्ही रोज म्हणून घेतलाच पाहिजे, तो म्हणजे गणपती बाप्पाचा मंत्र. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. बघा, आपण कोणती पूजा करतो, कोणती पाठ वाचतो, कोणती सेवा करतो, तर अगोदर गणपती बाप्पाचा आपण हा मंत्र म्हणतो, तरच आपण त्या सेवेला सुरुवात करतो.
तर हा मंत्र मुलांकडून दिवसातून कधीही तुम्ही म्हणून घ्या मुलांचं, कारण गणपती बाप्पा हे विद्येची देवता आहेत, विघ्ननाशक आहेत आणि ह्या मंत्राने गणपती बाप्पा, कारण मुलांचं आणि गणपती बाप्पाचं नातं हे एक मैत्रीचं नातं आहे आणि त्यांच्या दोघांमधली जे मैत्रीचं नातं आहे ते अजून घट्ट करणारा हा मंत्र आहे. आणि आपण मुलांकडून जर हा मंत्र रोज म्हणून घेतला तर गणपती बाप्पाची त्यांच्यावर कृपा होत असते, त्यांच्या जे बुद्धीमध्ये वाढ होत असते आणि त्यांच्यावर येणारी संकटंसुद्धा गणपती बाप्पा हरून घेत असतात. त्यांचं मन कसं असतं हे निर्मळ असतं आणि त्यांच्याकडून कशी सेवा आपण करून घेतली ना ते देवांना ती आवडत असते आणि त्यांची जी इच्छा असते, त्यांचे जे मनातले जे भाव असतात ते लवकर पूर्ण होत, देवापर्यंत ते लवकर पोहोचतात. त्याच्यामुळे आपण मुलांकडून हा मंत्र तुम्ही नक्की म्हणून घ्या. त्याच्यानंतर दुसरा मंत्र आहे तो म्हणजे सरस्वती वंदना. बघा, गणपती बाप्पांची सेवा सरस्वती वंदना अतिशय प्रभावी आहे आणि ही सुद्धा मुलांकडून तुम्ही रोज म्हणून घ्या, कारण सरस्वती माता ही विद्येची देवता आहे. तर विद्या ही सगळ्यांना हवी असते. मुलं शाळेत जातात, अभ्यास करतात, बालपणात मुलांना विद्येची जास्त गरज असते, जेणेकरून मोठ्यापणी त्यांना जास्त मेहनत करावी लागत नाही. तर सरस्वती वंदना अशी आहे, या तू देव सर्वभूते विद्यारूपेण संस्थिता नमस्तस्ते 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 नमो नमः. ही सरस्वती वंदना आहे आणि ही सरस्वती वंदना पण तुम्ही तुमच्या मुलाकडून रोज म्हणून घ्यायची आहे. आता उद्या वसंत पंचमी आहे. बघा, उद्या वसंत पंचमी आहे. उद्या पण तुम्ही ही मुलांकडून म्हणून घ्या, त्यांच्या जिभेवर एम शब्द लिहा. नंतर सरस्वती मातेचा बीज मंत्र एम, त्याचा जप पण मुलांना करायला लावा. तर ही सरस्वती वंदना पण मुलांकडून तुम्ही नक्की म्हणून घ्या. त्याच्यानंतर महामृत्युंजय मंत्र आपल्या सगळ्यांना पाठ आहे महामृत्युंजय मंत्र, आणि त्या मंत्रामध्ये किती ताकद आहे हे सुद्धा आपल्याला सगळ्यांना ठाऊक आहे. महामृत्युंजय असा आहे की ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधी पुष्टिवर्धनम उर्वारुकमे वंदनाय मृत्युमुक्षी यमामृता. हा महामृत्युंजय मंत्र मुलांना आपल्याला माहिती आहे की भगवान शंकर देवादी देव हे सगळं सृष्टी त्यांच्या हातात आहे आणि त्यांचा आशीर्वाद प्राप्त होणं किंवा त्यांचं संरक्षक कवच आपल्या मुलांपाशी तयार होणं हा मंत्र खूप प्रभावी ठरतो. बघा, मुलं भीत असतील, कोणत्याही गोष्टीला लगेच घाबरत असतील, रडत असतील, त्यांना वाईट काही स्वप्न पडत असतील तर हा मंत्र त्यांना खूप जास्त मदत करेल. त्याच्यामुळे हा मंत्र तुम्ही हा मुलांकडून नक्की म्हणून घ्या, तर त्यांच्या मनातली भीती नक्कीच दूर होईल. पण आपण कोणतेही मंत्र म्हणायला लावतो तेव्हा मंत्र एकदम उच्चार त्याचा स्पष्ट असावा, याचं लक्ष तुम्ही द्यायचं आहे आणि त्यांच्याकडून म्हणून घ्यायचं आहे. त्यानंतर गायत्री मंत्र. गायत्री मंत्रामध्ये पण किती ताकद आहे हे पण आपल्याला माहिती आहे. गायत्री मंत्र असा आहे की ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्.
तर हा मंत्र, गायत्री मंत्र मुलांकडून तुम्ही जर रोज नित्य नियमानं म्हणून घेतला तर या मंत्रामध्ये सूर्यासारखं तेज असतं. आपण सकाळी उठल्यावर सूर्याकडे बघून जर ह्या मंत्राचा उच्चार जर केला तर सूर्यासारखं तेज आपल्या मुलांच्या चेहऱ्यावर येत असतं. त्यांचं मन सूर्याचं प्रसन्न होत असतं. मनामधले जे काही भीती आहे ती दूर होत असते. आपल्याला माहीत आहे की कृष्णसारखे विचार, रामासारखे आचार आपल्या मुलांमध्ये पाहिजे. हां, तर काय म्हणत होते मी तुम्हाला, हा मधातच फोन येतात. तर रामकृष्ण हरी, तर हा म्हणजे कृष्ण, कृष्ण म्हणजे कृष्णाचे विचार आणि रामाचे आचार हे आपल्या मुलांमध्ये यावे म्हणून रामकृष्ण हरी हा सुद्धा मंत्र तुम्ही मुलांना म्हणायला लावायचा. खूप मोठी शक्ती आहे ह्या मंत्रामध्ये सुद्धा. त्याच्यानंतर गुरुमंत्र बघा, आपले सगळे मंत्र झाले, हा सुद्धा त्या या सगळ्या मंत्रामध्ये हा सुद्धा तितकाच मंत्र प्रभावी आहे. तर आपण मुलांना म्हणायला लावतो दरवेळेस जेव्हा गुरुपौर्णिमा असते किंवा गुरूंचे काही विशेष वार असतो त्यावेळेस आपण मुलांना म्हणायला लावतो. तर गुरूंचा मंत्र सगळ्यांना माहिती आहे, मुलांनासुद्धा माहिती असेल. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देवो महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. तर हा मंत्र गुरूंचा आहे. त्यांना गुरूंचा आशीर्वाद मिळावा किंवा मुलांनी गुरूंची चेष्टा न करता त्यांचा मान सन्मान करावा, तर यासाठी हा मंत्र आहे गुरूंचा. तर हा सुद्धा मंत्र तुम्ही रोज मुलांकडून म्हणून घ्यायचा आहे. तर हे काही 4-5 मंत्र मी तुम्हाला सांगितले, याच्यामधून तुम्ही एक जरी मंत्र कोणताही म्हणायला लावला, मुलांना सवय जर पाडली तर बघा मुलांना हळूहळू सवय लागते आणि त्यांना आवड जर निर्माण झाली ते सगळे मंत्र त्यांना म्हणायला लावायचे. मुलं चिडचिड असतील, हट्ट करत असतील किंवा भित्रे असतील, भीत असतील, कोणत्या छोट्या छोट्या गोष्टीला घाबरत असतील, डेअरिंग त्यांच्यामध्ये नसेल, त्यांना अभ्यासामध्ये त्यांची प्रगती नसेल, त्यांचा अभ्यास लक्षात राहत नसेल, म्हणजे ह्या अनेक समस्यामधून, ह्या मंत्रामधून, ह्या श्लोकामधून तुमच्या मुलांना बराचसा तुमच्या मुलांमध्ये बदल दिसेल, फरक पडेल आणि त्यांचे जे काही प्रॉब्लेम आहेत ते सुद्धा सुटतील. तर बघा तुम्हालाच तुमच्या मुलामध्ये खूप फरक दिसेल, मुलं शांत होतील, सभ्य होतील, ऐकायला लागतील, अभ्यासामध्ये त्यांच्यामध्ये काहीतरी फरक पडेल. इतका प्रभावी हे मंत्र आहे. तर नक्की म्हणायला लावा आणि सवय लावा तुम्ही. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी आणि परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ. आणि हो, तुम्हाला व्हिडिओमध्ये असा बाहेरचा आवाज येणं किंवा काही, कारण मी ग्राउंड फ्लोअरवर राहते किंवा सोसायटीमध्ये मी राहत, म्हणजे सोसायटीमध्ये असं राहत नाही, कारण असं रोडवर आहे, बाहेर मुलं खेळतात, गाड्या येतात, भाजीवाले येतात, कशावाले येतात, ते आवाज येतो. त्याच्यामुळं आपण जर ते आवाज तो दिवसभर चालूच असतो, पण त्या आवाजासाठी आपण जर थांबलो तर मग व्हिडिओ करायला उशीर होतो, कधी कधी व्हिडिओसुद्धा होत नाहीत. त्याच्यामुळे थोडंसं ॲडजस्ट करत जा. श्री स्वामी समर्थ.